भारतातील अग्रगण्य ऊर्जा उत्पादक कंपनी इंडियन ऑइल यांनी प्रायोजित केलेल्या व आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ संघटना यांनी आयोजित केलेल्या दुसऱ्या चेस फॉर फ्रीडम परिषदेचं आयोजन येत्या 19 ते 21 जून दरम्यान पुणे येथे करण्यात आले आहे. फिडेच्या वतीनं अखिल भारतीय बुद्धिबळ संघटना आणि महाराष्ट्र बुद्धिबळ संघटना यांच्या वतीने परिषदेचे आयोजन केलं असून विविध ठिकाणी तुरुंगात असलेल्या जगभरातील बंदिवानांच्या पुनर्वसनासाठी बुद्धिबळ या खेळाचा कशाप्रकारे उपयोग करता येईल यासंबंधी जगातील विविध देशांमधून आलेले तज्ज्ञ यामध्ये चर्चा करणार आहेत. यावेळी उपस्थित कारागृहाच्या उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अभिजितला लहानपणापासून ओळखत आहे, तेव्हाचा आणि आत्ताचा अभिजित यात मोठा फरक पडला आहे. संघटनेच्या माध्यमातून काम करताना अभिजित वेगळा समोर आला. त्याचे कौशल्य, कल्पना आणि आमच्या कैद्यांनी एकत्रित येऊन इतिहास घडवला. म्हणूनच आपण कुठे आहोत यापेक्षा कसे आहोत याला अधिक महत्त्व असते. मी जेलमध्ये आहे की बाहेर यापेक्षा आपण खेळतोय हे महत्त्वाचं आहे. जेलमध्ये राहूनही जागतिक विजेते होता येते हे आम्ही दाखवून दिले. आम्हाला कैद्यांना बाहेर पडल्यावर पुन्हा समाजात चांगल्या पद्धतीने समोर आणायचे आहे. यासाठी माणसांची मानसिकता बदलण्यासाठी खेळ हे उत्तम साधन असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या पुरुष आणि महिला असे एकूण 128 कैदी बुद्धिबळ शिकत आहेत. अभिजितच त्यांना बुद्धिबळ शिकवत आहे. हे सामंजस्य असेच कायम राहावे असे कारागृहाच्या उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांनी सांगितलं. या उपक्रमाविषयी माहिती देताना ग्रँडमास्टर अभिजित कुंटे म्हणाले की 19 जूनपासून या उपक्रमाला सुरुवात होणार आहे. यामध्ये चर्चासत्रे, परिसंवाद आणि मुलाखती याचा समावेश आहे. व्यवस्थापन कसे असावे यापासून स्थानिक पातळीवर जेलमध्ये स्पर्धा कशा घेण्यात याव्या अशा विषयांवरील ही चर्चासत्रे असतील. आभासी पद्धतीने होणाऱ्या या चर्चासत्रात जगभरातील तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. हा उपक्रम आणि बुद्धिबळ स्पर्धांचा कार्यक्रम इंडियन ऑइलच्या वतीने पुरस्कृत करण्यात येणार आहे. यावेळी इंडियन ऑइलच्या वेस्टर्न रिजन कार्यालयाच्या महाप्रबंधक झुबिन गर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. याआधी ऑक्टोबर 2023मध्ये पार पडलेल्या तिसऱ्या बंदिवानांच्या आंतरखंडीय ऑनलाईन बुद्धिबळ स्पर्धेत इंडियन ऑइलच्या परिवर्तन उपक्रमाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात आलेल्या पुण्याच्या येरवडा मध्यवर्ती कारागृहातील बंदिवानांच्या संघाने एल साल्वादोरचा पराभव करून सुवर्णपदक पटकावले. तसेच याच दरम्यान पार पडलेल्या आंतरखंडीय चेस फॉर फ्रीडम ऑनलाईन बुद्धिबळ स्पर्धेतील युवकांच्या गटात भोपाळच्या बालसुधारगृहाच्या संघाने सुवर्णपदक पटकावून या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केल्याचं कुंटे यांनी सांगितलंय.
ही जी कॉन्फरन्स जी आहे ही जगामध्ये अनेक ठिकाणी ह्या प्रकारचे प्रयोग केले जात आहेत की ज्याच्यामध्ये बुद्धिबळाद्वारे कैद्यांच्यामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर साधारणपणे 50पेक्षा जास्त देशांमध्ये हे प्रोग्राम चालू आहेत. तर त्या सर्वांच्या बेस्ट प्रॅक्टिसेस काय आहेत आणि त्याचा अनुभव प्रत्येक ठिकाणी कसा आहे त्यासाठी हा परिसंवाद आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये अनेक देशांमधल्या ऑथॉरिटीजची लेक्चर्स असतील, त्याचबरोबर ती काही परिसंवाद असतील ज्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रिझन ऑथॉरिटीज असतील, स्पोर्ट्स फेडरेशन्स असतील वेगळ्या वेगळ्या देशांच्या, तिथले कोचेस असतील आणि एक परिसंवाद आहे ज्याच्यामध्ये साऊथ नाही मलावीमधला एक कैदी आणि आपला पुण्यामधला एक कैदी जो आता सुटलेला आहे, ज्यांनी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये ॲक्च्युली पार्टिसिपेट केलेलं आहे, तर त्यांचा अनुभव हा आपल्याला इथे ऐकायला मिळेल. असा 2 दिवसाचा परिसंवाद हयात हॉटेलमध्ये आहे आणि अर्धा दिवस प्रिझनला व्हिजिट असेल, ज्याच्यामध्ये तिथे जे आत्ता बुद्धिबळ शिकतायत त्या खेळाडूंबरोबर ती हे जे बाहेर देशातनं प्रतिनिधी आलेले आहेत ते डाव खेळणार आहेत.
स्पोर्ट्स हे सगळ्यांचीच मानसिकता बदलतात, त्याचप्रमाणे कैद्यांची पण मानसिकता बदललेली आहे आणि त्यांना तर ऑल वर्ल्ड लेवलवरती गोल्ड मेडल मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये सकारात्मकता वाढली, कॉन्फिडन्स वाढला मुख्य म्हणजे. आणि आपण कुठेतरी हवेसे आहोत, आपणही एक घटक आहोत या समाजाचा, जरी जेलमध्ये असलो तरी. तर याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये खूप फरक पडलेला आहे.
यात महिला देखील पार्टिसिपेट आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये महिला देखील आहे, कारण आपण कधीच असा भेद करत नाही, महिला संख्येने कमी आहेत म्हणून त्यांच्याकरता नाही, तर महिलांनी पण याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांनी पण निश्चित हे सगळे गुण मिळवलेले आहे. या खेळामुळे काय झालं आहे आणि मुख्य म्हणजे गोल्ड मेडल मिळाल्यामुळे काय झालं आहे, सगळ्या कैद्यांना असं वाटतं मी पण याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे, मला पण तो आत्मविश्वास मिळायला पाहिजे. आणि त्याजोगे आज 2-4पासनं 128 कैदी याच्यामध्ये सहभागी झाले आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 4 लोकं खेळत असले तर आजूबाजूचे लोकं पण त्याचा एन्जॉय करतात आणि त्याचा आनंद घेतात, तर एकूण चांगला म्हणजे बदल दिसतो.
तुम्ही मगाशी जे सांगितलं की 4 महिन्याची ज्यांना ती सूट मिळणार आहे शिक्षेची, तर ती खेळ म्हणजे भाग घेणाऱ्या प्रत्येकाला का मेडल मिळेल?
हां हां भाग घेतलेल्या प्रत्येकाला मिळणार आहे.
भाग घेतलेल्या प्रत्येकाला.